पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दौऱ्याची अयोध्येत जंगी तयारी. अकरा हजार शंभर कोटींच्या विविध विकास कामांचं होणार लोकार्पण. जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटन पत्रिकेमध्ये अखेर इम्तियाज जलील यांचं नाव. जलील यांच्या इशाऱ्यानंतर रेल्वे प्रशासनाला जाग. महाराष्ट्राच्या विकासासाठी गेलेल्या वाघाची अवस्था सर्कशीसारखी. खासदार अमोल कोल्हेंची नाव न घेता अजित पवार यांच्यावर टीका. लोकसभेसाठी काँग्रेस सोळा जागांवर दावा करणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. रश्मी शुक्ला महाराष्ट्राच्या नव्या पोलीस महासंचालक होण्याची शक्यता. केंद्रीय लोकसेवा आयोगाचा ग्रीन सिग्नल. तर रजनीश शेठ यांचा कार्यकाळ आज संपणार. आणि पुण्यात दोन वर्षानंतर अनधिकृत इमारतींवर कारवाई. अकरा इमारतींमधील पाचशे सदनिका जमीनदोस्त, सर्वसामान्य बेघर.